नमस्कार. सावनी आणि अभिषेकचा खरा चेहरा समोर आल्यानंतर सावनी आणि अभिषेक गांगरलेले असतात. सावनी आणि अभिषेकला अटक करायला आलेल्या पोलिसांच्या खिशातील गन घेत सावनीने मुक्ताच्या डोक्यावर धरलेली असते आणि ती म्हणत असते, अभिषेक तू त्या कोमलशी लग्न कर. तेव्हा सागर मोठ्याने बोलतो, सावनी मुक्ताला सोड, तू जे वागतेस ते खरंच चुकीचं वागतेस सावनी, असं करू नकोस, मुक्ताला सोड सावनी. पण सावनी काही केल्या ऐकायलाच तयार नसते. सावनी म्हणत असते, अभिषेक मी तुला सांगते ना, त्या कोमलशी लग्न कर म्हणजे कर, तिची बदनामी झालीच पाहिजे. तेवढ्यात मात्र सागर मोठ्याने बोलतो, कोमल तू बाजूला हो. तेवढ्यात अभिषेक कोमलचा हात धरतो आणि तो सात फेरे घेत असतो. तेवढ्यात मात्र सागर मोठमोठ्याने ओरडत असतो, अभिषेक तू हे करू शकत नाही, सावनी तू सोड. सागर पुढे जाणार तेवढ्यात सावनी मोठ्याने बोलते, सागर तू जर का पुढे गेलास तर मग मी मुक्ताला मारेन आणि मग मी हवं तर जेलमध्ये जाऊन बसेन. तेवढ्यात आदित्य बोलतो, मम्मा तू हे काय करतेस, तू मुक्ता आंटींना सोड ना, तू त्यांच्याशी असं का वागतेस, मम्मा तू असं करू नकोस ना. पण सावनी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. अभिषेक जबरदस्तीने कोमलशी लग्न करत असतो. त्याच वेळेला इंद्रा मोठ्याने बोलते, अरे अभिषेक नको रे नको, माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस, सोड ना तिला, का माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोस. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, मी तुम्हाला नीट सांगत होतो माझ्याशी लग्न लावून द्या, पण काही झालं तरी तुम्ही ऐकलंच नाहीत. आता जाऊ देत, आता जबरदस्तीने तर जबरदस्तीने, पण या मुलीशी मी लग्न करणारच, हिची अवस्था मी खूपच बिकट करणार. आणि त्यांनी लगेच लग्नाला सुरुवात सुद्धा केलेली असते. गुरुजी मंत्र बोलत असतात. त्याच वेळेला सावनी नजर चुकवत मुक्ताला बाजूला नेत असते. तेवढ्यात मात्र अनुजा तिथून एक दांडका उचलते आणि ती अभिषेकच्या डोक्यात घालते. आणि इकडे सागरने सावनीच्या हातातील बंदूक घेत सावनीच्या एक सनसनीत कानाखाली दिलेली असते. अभिषेक रक्तबंबाळ होऊन खाली पडलेला असतो, तर सावनी इकडे जमिनीवर चांगलीच आपटलेली असते. त्याच वेळेला अभिषेक त्याच अवस्थेत अनुजाला म्हणतो, अनुजा तू असं का वागलीस, अगं नवरा होतो ना मी तुझा, मग तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा अनुजा बोलते, बस कर, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. अरे तू माझा नवरा आहेस ना, माझा नवरा, मग तुला माझी काळजी नाही? अरे तू उलट माझ्याशी लग्न केलंयस, आपला संसार आहे सुखाचा, पण तुला हे सर्व कारस्थान या सावनीच्या नादाला लागून करायची आहे.
आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी क्लिअरच करायच्या आहेत. अभिषेक, अरे मी तुझ्यावरती किती प्रेम करत होते. आपला सुखाचा संसार चालू होता, पण आपल्या या सुखाच्या संसाराला या सावनी नावाची नजर लागली. खरं सांगायचं तरी सावनी तुला भेटली आणि तिथे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं. अभिषेक, तू माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतास. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास तर बरं झालं असतं. अभिषेक, अरे तुला किती समजवायचं रे, प्रत्येक वेळेला तू स्वतःच तेच खरं करतोस, पण मला मात्र तुझी ही गोष्ट अजिबात पटलेली नाही अभिषेक. आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी मला तुझं ऐकायचं नाही. आता जे काही होईल ते होईल, पण तुला पोलिसांच्या ताब्यात मी देणारच. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब सावनीच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा मुक्ता सावनीच्या सनसनीत कानाखाली देत म्हणते, सावनी, एक गोष्ट मला कळून चुकले, तुझ्यासारख्या बाईला सुधारण्याची चूक मी कधीच करणार नाही. आयुष्यात तुझ्यासारखी बाई मला कधीच भेटली नाही पाहिजे. खरं सांगायचं तर तू त्या लायकीचीच नाही सावनी. आत्ताच्या आता तू इथना निघून जायचंस आणि परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस. मुळात तू जेलमधनं सुटणार नाहीस याची जबाबदारी मी घेईन. तेवढ्यात मात्र तिथे अभिषेक रक्तबंबाळ झालेला असतो. तेवढ्यात तिथे स्वतः अनुजानेच ॲम्ब्युलन्स बोलावलेली असते आणि ती अभिषेकला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असते. त्याच वेळेला अनुजा सर्वांसमोर हात जोडते आणि म्हणते, खरं तर या माणसाशी मला कोणतेच संबंध ठेवायचे नाही, पण अजून तरी मी त्याची बायको आहे आणि तो माझा नवरा आहे आणि त्या या त्याला या अवस्थेत मी नाही बघू शकत, म्हणून तरी मला त्याला हॉस्पिटलमध्ये नेणं भाग आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अनुजा तू योग्य निर्णय घेतेस. खरं सांगायचं तर तुझा निर्णय काही केल्या चुकीचा नाही. अनुजा तू अगदी बरोबर आहेस, तू निर्णय घेतलायस तो योग्य आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, मला तुझ्याबद्दल काहीही बोलायचं नाही. तेव्हा अनुजा बोलते, मुक्ता मॅडम, खरं तर मी तेव्हाच तुमच्या समोर सगळं काही सत्य कबूल केलं असतं तर आज ही वेळच आली नसती, पण तेव्हा मात्र मी नाईलाज असतं या सावनीच्या बोलण्यात येऊन सत्य कबूल केलं नाही. पण खरंच मला आनंद आहे की मी तुमच्या कोमलचा जीव वाचवू शकले, नाहीतर कोमलचं आयुष्य या दोघांनी मिळून बर्बाद केलं असतं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, त्यांनी कितीही प्रयत्न केले असते तरी सुद्धा मी माझ्या कोमलचं लग्न त्याच्याशी होऊ दिलं नसतं. एक गोष्ट मला कळून चुकली अनुजा, तू खरंच खूप चांगली आहेस. अभिषेकला उलट स्वतःवर गर्वच पाहिजे होता की त्याला तुझ्यासारखी बायको मिळाली. पण तू मात्र एक गोष्ट विसरलास, ती म्हणजे काही झालं तरी या मूर्ख माणसाच्या नादाला तू लागू नकोस. मी नाही तुला सांगणार की या माणसापासून वेगळं हो, कारण हा तुझा नवरा आहे. त्यामुळे त्याच्यासोबत राहायचं की नाही हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे. पण डोळे उघडे ठेवून राहा. असा विश्वास बरोबर नाही अनुजा, आंधळा विश्वास कधीच ठेवायचा नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अनुजाला बसलेला असतो. अनुजा तिथून निघून गेलेली असते. कोमल मात्र भर मंडपात रडत असते. इंद्रा कोमलच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, अगं कशाला पोरी तू रडतेस? अगं तुझ्या आयुष्याचं वाटोळं व्हायच्या आधीच आपल्याला सत्य कळालं. एक सांगू का कोमल, अगं नको रडूस तू, अगं आम्ही आहोत ना सगळे. आणि एक सांगू का, तुझी मुक्ता वहिनी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे, त्यामुळे तुला काळजी करायची तर अजिबात गरज नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल. तेव्हा मात्र सागर कोमलला बोलतो, कोमल आजपर्यंत मुक्ता जे जे बोलल्या ते खरं खरं होतं, पण ज्या वेळेला मुक्तावरती विश्वास ठेवायचा होता तेव्हा आपण अविश्वास दाखवला आणि शेवटी मुक्तांना कळून चुकलं. आता काहीही बोललं तरी कोमल सुद्धा आपल्यावरती चिडेल आणि त्यांना काहीही झालं तरी त्यांना तुला गमवायचं नव्हतं, त्यामुळे मुक्ता गप्प राहणार होत्या. पण त्यांनी माझी साथ घेतली आणि मला विश्वासात घेऊन सर्व काही सांगितलं आणि याच्यामध्ये सावनी आहे म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. मुक्ता जे बोलतायत ते बरोबरच आहे, म्हणून मी मुक्तांना साथ द्यायची ठरवली. त्यावेळेला लगेच इंद्रा बोलते, म्हणजे सागऱ्या तुला पण माहिती होतं? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो मम्मी मला पण माहिती होतं, पण माझ्यावरती तरी कोमलने विश्वास ठेवला असता का? कारण कोमल अभिषेकवरती एवढं प्रेम करत होती, ती अभिषेकवरती आंधळा विश्वास ठेवून होती. तेव्हा मुक्ता कोमलच्या गालावरून हात फिरवत म्हणते, कोमल मला माहिती आहे ना तुझा अभिषेकवरती विश्वास होता, पण बाळा आताच्या या काळात डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवणं कधीही योग्य. तू जे वागतेस जे करतेस ते अयोग्य आहे आणि मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी सावनी कायमची जेलमध्ये जायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.